जय हिंद जो नस नस में है, हर बाजी फिर बस में है, जिद ठान के हिंदोस्तां बोले। सुजलां सुफलां मलयज शीतलां।
नमस्कार स्वप्न पाहणाऱ्या बालकांनो आणि माझ्या सर्व शिक्षक बंधू भगिनींनो, मी भारताच्या स्वप्नावर भाष्य करणारी एकविसाव्या युगातील सृष्टी वाळके आज आपल्यासमोर माझ्या स्वप्नातील भारत या विषयावर माझ्या वाणीला शब्दांकित करते. मित्र हो, ए पी जे अब्दुल कलाम सांगतात, स्वप्ने पहा आणि ती स्वप्ने सत्यात उतरवण्यासाठी रात्रीचा दिवस करा. रात्रीचा दिवस करा म्हणजे कष्ट करा, मेहनत करा. जो भरपूर कष्ट करेल, मेहनत करेल त्याला यश शंभर टक्के भेटेल. सध्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सांगतात, भारतात शंभर टक्के साक्षर, अग्रेसर, सुजलाम सुफलाम, बेरोजगारांना शंभर टक्के रोजगार. यासाठी मी तेरा तास कष्ट करेल, तुम्ही बारा तास तरी साथ द्या. कविश्रेष्ठ माधव जुलियन म्हणतात, वाघिणीचे दूध त्याला वाघिणीचे दूध त्याला वाघ बच्चे पापडे, रान आम्हाच सापडे. माजी माजी दिवंगत पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी म्हणतात, जय जवान जय किसान जय विज्ञान. अर्थात अमेरिका नासा संस्था अंतराळ संशोधन अभ्यास करते. आपला भारत देश, त्यातील जनता पुढे जावी. आपल्या माझ्या स्वप्नातील भारतात आपुलकी, प्रेम, जिव्हाळा, माणूस माणसासाठी काय करतो, कसा वागतो हे महत्वाचे आहे. माझ्या स्वप्नातील भारतात सख्खे भाऊ पक्के वैरी नको, रोगराई नको, स्वच्छतेचे महत्व, कष्टाचे महत्व, नात्याचे महत्व, फोन बंदी, प्लास्टिक बंदी, किमान जेवताना तरी एक तास मोबाईल बंद राहतील. एकजुटीने कोणताही प्रकल्प सिद्धीस नेऊ. केशवसुत सांगतात त्याचप्रमाणे, एक सुतारी द्या जाणून फुंकीन निजी स्वप्राणाने, भेदून टाकीन सगळी गणने, दीर्घ त्याची ज्या किंकाळीने. माझ्या स्वप्नातील भारतात सर्वांना समान न्याय, हक्क आणि कर्तव्य असतील. आणि हे सत्य हे सत्यात उतरवण्यासाठी मी चोवीस तासातील चौदा तास कष्ट करेल. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. धन्यवाद.
आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, शुभप्रभात. ओळखलात ना मला? मी आहे टाटा मॅडम. अर्थातच मी आदरणीय रतन टाटाजी यांच्या जीवनावर भाषण केल्यानंतर माझ्या मैत्रिणी मला नेहाऐवजी रतन टा टाटा मॅडम म्हणून ओळख ओळखतात, याचा मला अभिमान वाटतो. मित्रांनो, स्वातंत्र्यता, समता, बंधुता आणि एकता अशा अनेक अशा अनेक ह्या सर्व गोष्टी आपल्या प्रजासत्ताक दिन येतात. यालाच आपण प्रजासत्ताक दिन म्हणतो. मित्रांनो, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपला भारत देश प्रजासत्ताक झाला. मित्रांनो, जरी आपला देश आपला देश प्रतिनिधित्व चालवत असला तरीही नेत्यांना मतदान करण्याचा मतदान करण्याचा अधिकार मात्र जनतेलाच आहे. ह्या ह्याच्यातूनच कळते आपला देश प्रजासत्ताक आहे. सुमारे अडीच अडीचशे मंडळी तीन वर्ष संविधान बनवत होते. या सर्व संविधान म्हणजे भगवद्गीता, कुराण, बायबल अशा आणि.
गुरुजन आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मैत्री मित्रमैत्रिणींनो, मी इयत्ता नववीची भक्ती आज आपल्यासमोर भारतीय प्रजासत्ताक दिन या विषयावर माझे मनोगत व्यक्त करते. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या भारताचे संविधान अंमलात आले, पण सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी त्याला भा भारताच्या संविधान समितीने स्वीकारले. एकोणीसशे एकोणतीसमध्ये लाहोर येथील रावी नदीच्या काठी तिरंगा.